स्वराज्य पक्षाचा चेहरा मानले जाणारे अंकुशबाबा कदम यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शनिवारी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी कार्यक्रमाला मंत्री उदय सामंत, जिल्हाप्रमुख किशोर पाटकर, उपनेते विजय नाहटा, विजय चौगुले, महिला जिल्हा प्रमुख शीतल कचरे, सरोज पाटील, महिला संपर्क प्रमुख दमयंती अचरे उपस्थित होते. त्यांच्यासोबत स्वराज्य पक्षातील राहुल गावडे, मयूर धुमाळ, शेकडो पदाधिकारी व कार्यकर्तेही शिवसेनेत दाखल झाले. ऐरोली विधानसभा मतदारसंघातून स्वराज्य पक्षाच्या तिकिटावर त्यांनी निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना यश मिळाले नव्हते. अंकुश कदम यांनी प्रवेशावेळी सांगितले की एकनाथ शिंदे यांच्या कार्यशैलीमुळे मी प्रभावित झालो आहे. शिंदे साहेब लोकांशी थेट संवाद साधून त्यांची समस्या सोडवतात. ते एकदा शब्द दिला तर कधीही मागे हटत नाही. मी याआधी ज्या पक्षात होतो त्यातही भगवा होता आणि शिवसेनेतही भगवा आहे, त्यामुळे आमचे विचार बदलले नाहीत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याप्रसंगी म्हटले की अंकुश कदम संघर्षशील नेते आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. शिवसेनेत काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळतो. सिडकोच्या घराच्या किमती कमी करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि विमानतळालाही DBPATIL यांचेच नाव दिले जाईल.
नव्या Mumbai मध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा होता आणि त्यामध्ये महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उपाध्यक्ष अंकुश बाबा कदम यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्याच्या शेकडो कार्यकर्त्यांसह. त्यामुळे ShivSena मु-, नव्या Mumbai मध्ये मजबूतीने काम करते, आणखी मजबूत होऊन या ठिकाणी का शिवसेनेला आणखी, अ, मजबूती येईल आणि या नव्या Mumbai महापालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होईल. आणि मला वाटतं बाकी विषय तर मी सगळे घेतलेले आहेत, त्यामुळे जास्ती आपल्याला काही सांगण्याची आवश्यकता नाही आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तुम्हाला पत्रकारांना देखील नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
नक्कीच सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्याची आज खरी गरज होती आणि म्हणूनच येणाऱ्या पुढच्या महानगरपालिकेमध्ये माझ्या सहकाऱ्यांनी माझ्यावरती जो विश्वास ठेवला होता आणि आता त्यांना न्याय द्यायची वेळ आलेली आहे आणि म्हणून हा कार्यकर्त्यांसाठी घेतलेला निर्णय आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये माझ्या जवळच्या काही सहकाऱ्यांना या महानगरपालिकेचे सदस्य म्हणून पाठवायला मला नक्की आवडेल.
अ, मराठा समाजाने समाजाने खूप मोठ्या प्रमाणावर तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि तो विश्वास शिवसेनेमध्ये पण कायम राहील, याविषयी काय सांगाल?
नक्कीच समाजाचं काम करताना कुठेही स्वार्थ न बघता कायम समाजाचं काम बघितलेलं आहे, त्यामुळं समाज नेहमीच माझ्या पाठीशी राहिलेला आहे आणि मी आज जो काय आहे तो समाजामुळं आहे. म्हणून मराठा समाज हा नेहमी नवी Mumbai तला मराठा समाज माझ्या सोबत आहे याची आज आपण सर्वांनी खात्री पाहिलेली आहे.
अ, तुम्ही
नक्कीच मी आपल्या भाषणात पण सांगितलं की साहेब, तुम्ही जशा भूमिपुत्रांसाठी ही घरं कायम करण्याचा प्रयत्न केला तसंच आमच्या माथाडी कामगारांची घरं आपण या ठिकाणी कायमस्वरूपी करावी आणि त्यासाठी खरा हा लढा असेल माझा तो नक्की त्याच्यासाठी असेल, कारण त्या माथाडी कामगारांच्या कुटुंबातून मी येतोय आणि नक्कीच हा न्याय देण्याचं काम या ठिकाणी करेल. पालिकेच्या निवडणुकीमध्ये या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये ShivSena महायुतीचा भगवा ध्वज नक्की फडकवणार. कुठल्याही घराणेशाहीचा भडक ध्वज फडकवण्यापेक्षा महायुतीचा भगवा ध्वज या ठिकाणी आम्ही नक्की फडकवू. नक्कीच या जनतेनं मला खरं प्रेम दिलं आहे. मी फेस आणण्यापेक्षा जनतेनं आता ठरवलेलं आहे की ही घराणेशाहीची दहा तोंड आता थांबवायची आहेत आणि हा घराणेशाहीचा रावण आता एकदाच संपवून टाकायचा आहे, असं या महानगरपालिकेमध्ये आम्ही सिद्ध करून दाखवू.
फडकवण्याकरता सिद्ध असणारे आमचे सर्व माजी नगरसेवक, उपजिल्हा प्रमुख, शाखा प्रमुख, पदाधिकारी आणि समस्त ShivSena प्रेमी, एकनाथ शिंदे प्रेमी आणि आमचे मित्र अंकुश बाबा कदम यांचे सर्व सहकारी. आज अंकुश बाबा कदम यांचा शिवसेनेमध्ये आज प्रवेश करतायत. गेले दीड ते दोन महिने आमची त्यांच्याशी चर्चा सुरू आहे आणि त्यांनी सांगितलं की माझा प्रवेश हा मी ज्या पद्धतीमध्ये महाराष्ट्रामध्ये काम करतोय त्या पद्धतीनेच व्हायला पाहिजे आणि असा भरगच्च हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थित हा जो काही प्रवेश होतोय, मी अंकुश बाबा कदम यांचा शिवसेनेमध्ये थोड्याच वेळात प्रवेश होणार आहे. शिंदे साहेबांच्या हस्ते त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. जो जनता के लिए जीता है, जो जनता के लिए जीता है वो दिलों में राज करता है. नाम है जिसका शिंदे साहब, वो हर बार बाजी जीतता है. असे आमचे एकनाथ शिंदे साहेब त्यांचं भाषण ऐकण्याकरता उगाचच कुठे आमचं तोंड उघडत नाही, परंतु आमच्या नादाला कोण लागलं तर त्याला सोडतही नाही, एवढं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांचं भाषण तुम्ही ऐकायला आलेले आहात.
पण आजची गर्दी बघितल्यानंतर ही Navi Mumbai एकनाथ शिंदे साहेबांची होती, एकनाथ शिंदे साहेबांची आहे आणि कोणीही किती शहाणपणा केला तरी ही Navi Mumbai एकनाथ शिंदे साहेबांचीच राहणार आहे हा सांगणारा आजचा हा मेळावा आहे. नरेशजींनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की आमच्या अंगावर आल्यानंतर आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहत नाही, पण काही लोकांना जाणीवपूर्वक शिंगावर यायची सवय नवी Mumbai मध्ये झालेली आहे. साहेब, चार पाच दिवसापूर्वी शीतलताई मला एका कामाच्या संदर्भामध्ये भेटायला आल्या होत्या आणि मला त्यांनी सांगितलं की काही दबावामुळं आमच्या एम I D सीतले अधिकारी ज्याला खऱ्या अर्थानं न्याय दिला पाहिजे त्याला न्याय देत नाहीत. शीतलताई, आज साहेबांच्या साक्षीनं सांगतो की तो न्याय देऊन आज साहेबांच्या समवेत मी आज या ठिकाणी बैठकीला उपस्थित आहे, मेळाव्याला उपस्थित आहे. साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दुसऱ्याच्या खात्यामध्ये हस्तक्षेप करत नाही, पण दादागिरी करून आमच्या खात्यामध्ये जर हस्तक्षेप करणार असाल तर आम्ही सोडत देखील नाही, हे शीतलताई मी दाखवून दिलेलं आहे. तुम्ही चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. त्याच्यामुळं Navi Mumbai महानगरपालिकेची निवडणूक ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे. साहेबांनी केलेल्या कामाची यादी माझ्याकडे मी पूर्ण वाचून दाखवणार नाही, पण रस्ते होत असतात, गटाराची कामं होत असतात, पण या नवी Mumbai मध्ये खऱ्या अर्थानं लोकांना जीवदान देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे माथाडी कामगार असतील, सर्वसामान्य झोपड्यांमध्ये राहणारे, भविष्यामध्ये एस आर एच्या स्कीममध्ये जाणारे लोक असतील, त्यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम आपल्या शिंदे साहेबांनी केलं. आणि म्हणूनच नवी मुंबईकरांचा फक्त आणि फक्त हा शिंदे साहेबांवरच विश्वास आहे, दुसऱ्या कोणावरही विश्वास नाही, हे आजच्या गर्दीनं सिद्ध झालेलं आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए awaaz today के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।